पोलीस कारणामध्ये सरच्या सोबत आहे. भैयासाहेब, आज आपण लक्ष्मी नरसिंह मंदिरामध्ये जो काय आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आमच्या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारार्थ श्री नरसिंह देवाच्या चरणी आम्ही नारळ फोडला आणि या बावडा जिल्हा परिषद गणाचा प्रचाराचा शुभारंभ केला. सर्व कार्यकर्ते, सर्व सहकारी, सर्व माता भगिनी, सर्व नागरिक यांचा प्रचंड आम्हाला या ठिकाणी पाठिंबा या ठिकाणी जाणवत आहे. या इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीने एक सक्षम पॅनल एक लोकशाही जिवंत ठेवण्याच्या उद्देशानं या ठिकाणी दिलेला आहे. तर मला खात्री आहे की येणाऱ्या 5 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून इंदापूर तालुक्यातली सुज्ञ जनता आमच्या पॅनलला बहुमताने या ठिकाणी विजयी केल्याशिवाय राहणार नाही आणि अतिशय पोषक वातावरण आमच्या सगळ्या उमेदवारांना या इंदापूर तालुक्यामध्ये माझा या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
भैयासाहेब, आजपर्यंत जे काही उमेदवार आहेत, ते काही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र झालेले आहेत. जे काय पहिल्यापासून म्हणत होते उमेदवार एकमेकाच्या विरोधात होते, जे काय आम्हाला इंदापूरचा विकास करायचा, विकास करायचा, जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या, त्या निवडणुकीसाठी ते दोन्ही पक्ष एकत्र झाले, तर त्यांना नेमका इंदापूरचा विकास काय करायचा?
आता हा प्रश्न मला वाटतं तुम्ही त्यांनाच विचारला तर बरं राहील, कारण की मला विचारून काय उपयोग नाही. कारण की हे जे आत्ताचं चित्र उभं राहिलेलं आहे हे चित्र एक घराणेशाही विरुद्धात एक लोकशाही अशा पद्धतीचं हे चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि आमच्याकडं जे उमेदवार उभे आहेत ते सगळे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व एक चांगले कोणता राजकीय या ठिकाणी वारसा नसलेले आमचे भक्कम कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सगळे उमेदवार दिलेले आहेत. याच्या विरुद्ध दिशेला जर आपण पाहिलं तर सगळ्या ज्या उमेदवार घराणेशाहीच्या दृष्टीनं या ठिकाणी पुढं आणलेले आहेत आणि ती घराणेशाही आपल्या इंदापूर तालुक्यातल्या जनतेला लादण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. याच्यावरती येणाऱ्या 5 तारखेला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे काही विरोधात ते जे काही त्यांचं जे हे झालेलं आहे, ते जे आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला आहे, तर नक्कीच आपल्या भारतीय जनता पार्टीला त्याचा 100% फायदा होईल.
100% या इंदापूर तालुक्यामध्ये प्रदीपदादा गारटकर यांनी या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि ते आल्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीची ताकद या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे आणि त्यामुळं मोठा फायदा आमच्या भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
भाई, आज प्रचाराचा शुभारंभ होतोय. आज प्रदीप गारटकर उपस्थित नाहीत, काय कारण आहे?
प्रदीपदादा गारटकर हे त्यांना मला वाटतं संसरला या ठिकाणी नारळ फोडण्याच्या तिकडे ते गेले होते आणि कार्यक्रम इथला जो होता तो सकाळी 10चा होता आणि आत्ता 12:45 वाजली. मी सुद्धा म्हणजे 10च्या कार्यक्रमाला 12 वाजल्या होत्या सुरू व्हायला, 2-3 तास कार्यकर्ते थांबून राहिले होते. मी दादांना म्हणलं मी जाऊन या ठिकाणी हा प्रचाराचा नारळ या ठिकाणी पुढे जाऊन फोडतो. दादा म्हणले मी उद्या किंवा परवा दिवशी परत बावडा घाटात येऊन बैठक घेईल.
इंदापूर तालुक्यातील सर्व उमेदवारांना तुम्ही एका ठिकाणी एकत्रित आणून प्रचाराचा शुभारंभ करता आला असता शक्ती प्रदर्शन करून, परंतु तुम्ही प्रत्येक गटामध्ये वेगवेगळ्या प्रकारे उमेदवारांचा शुभारंभ प्रचाराचा करताय. स्ट्रॅटर्जी काय तुमची?
स्ट्रॅटर्जी हीच आहे की प्रत्येक आमचा उमेदवार हा सर्वसामान्य आहे. आम्ही घरोघरी जाऊन जनतेला या ठिकाणी आशीर्वाद आमचे सर्व उमेदवार घेतील आणि जनतेला आम्ही सांगू की आमच्या ह्या उमेदवाराला उमेदवार सांगतील की आम्हाला तुम्ही निवडून द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या. त्यांनी जर आशीर्वाद दिला तर या जिल्हा परिषद गटाच्या अनुषंगानं या जिल्हा परिषदेच्या प्रलंबित कामे आहेत, मग दवाखाने असतील, अंगणवाडी असतील, शाळा असतील, दलित वस्ती अंतर्गतली रस्ते असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, या सगळ्या योजना आमच्या गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या हे सगळे उमेदवार पंचायत समितीचे व जिल्हा परिषदेचे या ठिकाणी निश्चित करतील.
इंदापूर तालुक्यामध्ये तुम्ही मुस्लिम उमेदवार दिला, एकमेव मुस्लिम उमेदवार बावडा पंचायत समिती गणामध्ये दिला आहे. तर असं समजलं जातं की भाजप हा मुस्लिम विरोधी आहे, तर तुम्ही मुस्लिम उमेदवार देऊन पुढच्या उमेदवार पार्टीला एक चपराक दिली.
असाच एकंदरीत वातावरण निर्माण या ठिकाणी झालेलं आहे आणि हे भारतीय जनता पार्टी हा केडर पक्ष या ठिकाणी केडर पार्टी या ठिकाणी आहे. इथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने न्याय दिला जातो आणि इथं जात धर्म पंथ न बघता जो राष्ट्रासाठी देशासाठी जो या ठिकाणी नेशन फर्स्ट या विषयासाठी जो काम करतो त्याला न्याय देण्याचं काम कुठली पार्टी करत असेल तर ती फक्त भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करते.
बावडा जिल्हा परिषद गटामध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांचं वर्षानुवर्षे वर्चस्व राहिलेलं आहे, तर हे वर्चस्व मोडीत काढण्यासाठी तुमचा प्रयत्न राहील का?
कसं असतंय माहिती आहे का, वर्चस्व हे कुणाचंही नसतं. आता ही वर्चस्व हे जनतेचं असलं पाहिजे, ही लक्षात आलं का? हीच आपण सुधारून घेतली पाहिजे गोष्ट. वर्चस्व कुठल्याही एका व्यक्तीचं नसलं पाहिजे, तर जनतेचं वर्चस्व या ठिकाणी असलं पाहिजे. आणि हे वर्चस्व जनतेचं जर आपल्याला या ठिकाणी आणायचं असलं तर फक्त भारतीय जनता पार्टी आणि कमळ याच्याशिवाय जनतेचं वर्चस्व येऊ शकत नाही.
बावडा जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही मोठ्या मंत्री महोदयांच्या सभेचं तुम्ही काय हे करणार आहे का?
हा, यात येतील ना पूर्ण आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये अनेक आमच्या राज्याचे नेते मंत्री महोदय आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये प्रचारासाठी येणार आहेत.
सांगता सभेला देवेंद्र फडणवीस येतील काय?
हा, आम्ही विनंती साहेबांना देवाभावांना करणार आहे आणि मला खात्री आहे ते निश्चित या ठिकाणी येतील. धन्यवाद.